एका ठाण्यातल्या प्रकरणाकडे हात घालतोय अध्यक्ष महोदय दे। केस नंबर फोर नाईन्टी सेव्हन ऑफ टू झिरो जमील शेख हत्या प्रकरण कोण आहे हा जमील शेख अध्यक्ष मोदय हा जमील शेख मनसेचा लीडर होता आरटीआय ऍक्टिव्हिस्ट होता तरुण पोरगा होता लोकांमध्ये घुसून कामं करण्याची याला सवय होती त्या विभागात चाललेल्या अनधिकृत बांधकामाविरुद्ध आवाज उचलायचा अनधिकृत कामाबद्दल आवाज उचलायचा दोन हजार चौदा साली त्याच्यावरती जीवगड हल्ला झाला त्याच्या घराखाली त्याच्या टोळ्यात मिरची टाकण्यात आली आणि मिरची टाकल्यानंतर त्याचे दोन्ही पाय लंगडे करण्यात आले त्या नवयुवकांनी पोलिसांना एकशे ची जबानी दिली आणि त्याच्यात त्यांनी एका इसमाच नाव दिलं सगळं झालं पण त्या इसमाला पोलिसांनी चौकशीसाठी चौदा बोलवलं ना नाही कालांतराने दोन हजार वीस मध्ये जे मी खटला वाचून दाखवला जमील शेखची भर बाजारामध्ये दुपारी हत्या कर। तो हत्येचा व्हिडिओ कधी आपण भेटला मला दाखवीन साहेब ज्यांनी गोळी मारली ना सिंगल शॉट गोळी मारली म्हणजे अशी एक मोटरसायकल चालली आहे मागण्या एक मोटरसायकल येते बसलाय काट कन त्याच्या हातात अशी रिव्हॉल्वर दिसते काट मारतो इथे लागते जमील पडतो बाजारातल्या लोकांना पडल्यानंतरही कळलं नाही की जमीनला गोळी लागलेली आहे किंबहुना जेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे व्हिडिओ आला तेव्हा जमीलच्या मित्रांना मी फोन केला उसको कुछ लगा की अरे तेव्हा मित्रांनी मला रडत रडत सांगितलं लगा लगाने गोली गैय सरमे गोळी मारून आरोपी फरार झाले अध्यक्ष मध्ये याच्यात काही अधिकाऱ्यांचं कौतुक करावं लागेल की त्यांनी या प्रकरणाचा व्यवस्थित छडा लावला आणि थोड्याच दिवसात एक सोनू नावाचा पोरगा ज्यांनी गोळी मारली होती इरफान सोनू शेख याला अटक केली तेवीस अकरा वीस वीस ला ही अटक झाली ही अटक झाल्या झाल्या एस टी जी पहिली जबानी घेतली पहिली त्याच्याकडनं माहिती घेतली इरफानने एस टी एफ यूपी ला सांगितलं की हा खून करायला मला ओसामा आणि ज्याने आधीनं जी भेच्यावर हल्ला केला होता जमीलवा त्या इस्माचंच नाव घेतलं आणि सांगितलं ह्या आकानी आम्हाला खून करायला सांगितलंय हे आका प्रकरण संपत नाही बरं का दच चाल आहे हे आका प्रकरण चालू आहे मी अजून येणाऱ्या आकांवरती आज आयला पहिला पुरावा मयुरबाला आणण्यात आलं आता एस टी एफ तर काय मॅनेज होत नाही एस टी एफ ने प्रेस रिलीज काढून टाकली इरफाननी आल्यावरती एकशे चौसष्ट खाली जबानी दिली कोर्टासमोर जाऊन की हे काम आम्हाला करायला त्या आकाचं करा नाव घेऊन जबानी झाली एकशे चौसष्ट निवेदन झालं कोर्टासमोर सांगण्यात आलं अध्यक्ष महोदय त्याच्यानंतर ही सुपारी अजून दोघांना देण्यात आली होती त्यांचं नाव वैद्यनाथ आणि देवीलाल त्या दोघांनी सांगितलं साहेब आधी गोळी मारण्याच्या आधी ही ओसामानी सुपारी दिली होती आम्ही जमिलच्या घराची रेकी केली होती पण त्याच्या घरासमोर सीसीटीव्ही कॅमेरे असल्यामुळे आम्ही तीन दिवस एरियात राहिलो पण आमची गोळी मारण्याची हिंमत झाली नाही पुढे जाऊन ते सांगतात की हा काम आम्हाला त्याच आकानी करायला लावलं होत पण त्यांनी सुपारी वाजवली हो नाही कॅमेरे होते मग निघून गेले सुपारी फिरली ओसानी ती सुपारी इरफान नावाच्या शार्प शूटरला दिली आणि इरफाननी येऊन गेम वाजवला हो त्यानंतर पैशावरनं अडचणी निर्माण झाल्या ओसामाला कमूल केलेले पैसे मिळाले नाही ओसामाला पळवून बँकॉकला पाठवणार होते ओसामाला बंगला बांधून देणार होते ते काहीच न झाल्यामुळे ओसामाने व्हिडिओ पाठवला आणि ओसामीने त्यात सांगितलं की आका आणि आकाचा छोटा आका या दोघांनी आम्हाला एक काम दिलं होतं आणि मी के, काम केलं आणि माझ्याशी खोटं बोलले मला शब्द दिला होता बँकॉकला पाठवण्याचा मला शब्द दिला होता घर बांधून देण्याचा तो कुठलाही पूर्ण केलेला नाही उद्या जर माझा एन्काउंटर झाला उद्या जर माझा येता जाता कुठे माझा मृत्यू झाला तर ह्याला जबाबदार हा आका आणि छोटा आका आहे सुधीर चव्हाण नावाचा एक प्रत्येक साक्षाक्षीदार त्यांनीही ओ एकशे चौसष्ट स्टेटमेंट दिलं त्यांनीही सांगितलं आकाचं नाव घेतलं आकाच्या भावाचं नाव घेतलं पैकी सहा जणांनी एकशे चौसष्टचं स्टेटमेंट दिलं आकाचं नाव दिलं आकाच्या भावाचं नाव दिलं एवढच नाही अध्यक्ष मोदय मृत्यू झाल्यानंतर त्याची हत्या झाल्यानंतर तुम्हीची बायको स्थानिक आमदारांनी घेऊन स्थानिक आमदारांना आपल्या लक्षात आलं स्थानिक आमदार कोण असतील संजय केळकर साहेबांच्या यांच्या मदतीने देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचले तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेब हे विरोधी पक्षात होते हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं पत्र ते त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या नावाने लिहिलेलं की याची तुम्ही स्वतः लक्ष घाला चौकशी पूर्ण करा आणि त्यांनी शब्द दिला होता की मी ज्या दिवशी सत्तेत येईन त्या दिवशी हा गुन्हेगार बेड्या घालून मी आत्मने टाकून देईन अध्यक्ष मोदय दुःख इथे सुरू होत जेव्हा हत्या झाली तेव्हा जमिलची पोरगी पाच वर्षाची होती आणि त्याची मोठी पोरगी सात वर्षाची होती आता पोरगी दहावी झाली नव्वद टक्के मिळाले फी भरायला घरात पैसे नाहीत जमीलची दुसरी पोरगी आता नववीत आली ट्युशनला पैसे नाहीत घर कसं चालतं मला काही सांगायचं नाही पण मला कौतुक बाई या बाईचं आहे या स्त्रीच आहे या भगिनीच आहे कुलसुमाचं की तिने कधीच कोणासमोर हात पसरला नाही कुठल्याही राजकीय नेत्यासमोर गेली नाही की मला पैसे द्या पाच वर्ष सातत्याने कोर्टाची लढाई लढली पाच वर्षानंतर हे सगळे पुरावे स्वतःच्या हातात घेतले आणि त्या दोघी पोरींनी रडत रडत देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नावाने व्हिडिओ काढला की साहेब बाप म्हणून आम्हाला न्याय द्या त्याच साहेब तुम्हाला आनंद होईल या दोघींनी कोणाचं नाव घेतलं माहिती आहे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो की प्रेरणा आम्हाला वैभवी देशमुख मिळाली आहे ही प्रेरणा आम्हाला कोणाकडनं मिळाली आहे वैभवी देशमुख वीडियो मधे दे बनता थे तो उनपुरी हमारे बाप की जिसने जान ली है वो हमारे सामने घूमता है हमारे आंख के आंसू मेरे मां के आंख के आंसू देख के हमको बहुत बुरा लगता है पिछले पांच साल हमने हमारे मां को सिर्फ रोते हुए देखा है हमने हमारे घर में हंसी देखी ही नहीं है हमारे बाप की क्या गलती थी सगळ्या पुरावे असताना साहेब पोलीस एफ आय आर मध्ये नाव असताना आकाला बोलवतच नाहीत आकाशी चौकशीच करत नाहीत चौकशी अधिकारी आकाबरोबर उत्तर प्रदेशला जातो चौकशी अधिकारी आकाबरोबर जेवायला बसतो जणू काय आका आणि चौकशी अधिकारी लंगोटी यार आहेत तेच वाल्मिक कराड तसंच प्रकरण आहे